नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत भाडेकरूने पटविले घरमालकिनीला, शरीर संबंध अडसर ठरणाऱ्या पतीचा दोघांनी मिळून केला खून. ही घटना राजस्थान राज्यातील बारावा हे एक मोठे शहर आहे. या शहरालगत असलेल्या छिपाबाडू येथे हकीम खान व त्याची पत्नी रईसा बानू ही आपल्या मुलासोबत राहते. हकीम हा नोकरी करत होता. हकीम हा आपल्या घरासाठी व बायको मुलासाठी मेहनत करत होता. त्याचा लहान भाऊ आशिक अहमद हाही त्याच भागात वेगळा राहत असे. हकीम याने कष्टाने मालमत्ता उभी केलेली होती. चार वर्षापूर्वी त्याने जागा घेऊन तेथे मोठे घर बांधले होते. घर मोठे असल्याने तेथे त्याने भाडेकरू ठेवले होते. त्या ठिकाणी फारुख हुसेन नावाचा हा तरुण भाड्याने राहण्यासाठी आला होता. फारुख छाबरा येथील अब्दुल गफूर यांचा मुलगा असून तो वर्षभरापूर्वीच तेथे राहण्यास आला होता. रईसा बानो हिचे वय पस्तीस वर्षाचे होते. तिला पाहताच फारुख हा तिच्यावर फिदा झाला व तो तिच्या मागेपुढे फिरू लागला. हकीम हा कामावर गेल्यानंतर रईसा बानू ही घरात एकटीच राहत असे. त्यावेळी भाडेकरूंना काही अडचण असल्यास ती सोडवत असे. त्यामुळे भाडेकरूची तिचा चांगलाच संपर्क होता. तशी ती सगळ्यांशी बोलून चालून राहत होती. तिच्या या स्वभावाचा गैरफायदा घेत फारुखने तिच्याशी जरा जास्त जवळीक साधली. दिवसभर कामाने दमून येणाऱ्या नवऱ्यापेक्षा तिला फारुखशी गप्पा मारणे आवडू लागले होते. फारुख हा चांगला गोरागोमटा व बोलका होता. रईसाच्या एकटेपणाचा त्याने फायदा घेत तिचा विश्वास संपादन केला. एक दोन महिन्यातच तो तिच्या स्वयंपाकघरापर्यंत जाऊ लागला. तो तिच्याशी तासनतास बोलत बसू लागला. पाहता पाहता त्यांच्यात इतकी जवळीक वाढली की ती त्याला बोलावून घेऊ लागली. मग त्याने पुढचे पाऊल टाकले. तिच्या शरीरावरून नजर फिरवता फिरवता तो तिच्या शरीरावर हातही फिरवू लागला. तसे तिलाही बरे वाटू लागले. परपुरुषाला स्पर्श नाकारण्याऐवजी ती स्वतःहून त्याला जवळ घेऊ लागली. त्याला हवा तेथे स्पर्श करण्यास तिने परवानगी दिली होती. मग तो कशाला मागे हटेल? त्याला तर तिचा गैरफायदाच घ्यायचा होता. हळूहळू वस्त्रावरून फिरणारे हात तिच्या अंतर्वस्त्रात फिरू लागले. आधी ती संकोचली, नंतर मात्र ती खिदळू लागली. मग मात्र कसलाच अडसर उरला नाही. नवीन भाडू भाडेकरू आलेल्या फारुखला रईसाने आपल्या शरीराचा मालक बनवले.
तो तिच्या जवानीचा मनसोक्त उपभोग घेऊ लागला. हा सगळा खेळ चोरीछुपे सुरू होता. दुसरीकडे पत्नीच्या सुखासाठी राबणाऱ्या हकीमला याचा पत्ताच नव्हता. चार तीन चार महिन्यापूर्वी हकीम खान याने त्याची शेतजमीन तेहतीस लाख रुपयांना विकली होती. हकीम खान यांच्याकडे तेहतीस लाख रुपये आले होते. हा व्यवहार फारुखलाही माहीत होता. त्याला त्या पैशाचा मोह झाला. ते पैसे आपल्याला मिळाले तर मौजमजा करता येईल असे त्याला वाटले. पण ते पैसे कसे मिळवायचे हा प्रश्न होता. मग त्याने रईसा बानूला आपल्या मिठीत घेतल्यानंतर आपल्या मनातला विचार तिला बोलून दाखविला. आपण असे चोरून किती दिवस प्रेम करणार, त्यापेक्षा तुझ्या नवऱ्याला आपण आपल्या वाटेतून दूर करू व मनसोक्त मजा करू. त्याच्याकडचे पैसे, घर सगळे तुला मिळणार. मग तू आणि मी आयुष्यभर एकत्र राहून मौजमजा करू. त्याचे हे बोलणे रईसाला पटले. तू म्हणतो तसे झाले तर काहीच अडचण नाही. घर, पैसा, मालमत्ता आणि प्रियकर सगळीच सुखे मिळणार असतील तर टाकू नवऱ्याला मारून, असा नीच विचार त्याच्या बायकोने केला. पण हे काम करायचे कसे, यामध्ये आपण अडकणार नाही याचीही दक्षता घेतली पाहिजे, असा विचार ते दोघेही करू लागले. हकीमला तर संपवायचे निश्चित होते. त्यासाठी त्या दोघांनी प्लॅन करण्यास सुरुवात केली. त्यासाठी तिने रईसाचा भाचा आशिक खान याची निवड केली. त्याला तिने गोड बोलून घरी बोलविले व आपली प्रेमकहाणी त्याला सांगितली. माझे प्रेम सफल करण्यासाठी तू माझ्या पतीचा अडसर दूर करू शकतोस का, अशी त्याला विचारणा केली. तेव्हा त्याने तिला होकार दिला. पण त्यामध्ये माझा फायदा काय असे विचारले. त्यावर त्याला एक लाख रुपये देण्याची तयारी रईसाने दाखविली. पण आशिक खान याने तीन लाख रुपयांची मागणी केली, कारण या कामासाठी त्याला एक जोडीदार लागणार होता. दोघांना मिळून तीन लाख रुपये द्यावे लागतील असे त्याने रईसाला सांगितले. रईसाही तीन लाख रुपये देण्यास तयार झाली. मग त्याने त्याचा मेहुणा रिजवान खान याला सोबतीला घेतले. आता हकीमचा काटा काढण्यासाठी त्याची पत्नी रईसा बानो व तिचा प्रियकर फारुख आणि मारेकरी आशिक आणि रिजवान असे चौघेजणे प्लॅन करू लागले. सुरुवातीला हकीम खान याचा विमा काढण्याची योजना त्यांनी आखली व त्यानंतर त्याची हत्या करायची होती, जेणेकरून ते दाव्याची रक्कमसुद्धा मिळवू शकतील. रईसा आणि तिचा प्रियकर फारुख यांना लवकरात लवकर मुक्तपणे शरीरसुखाचा आनंद घ्यायचा होता.
तेवीस जून दोन हजार चोवीस रोजी रात्री काहीही करून हकीमला संपवायचे ठरले. त्यासाठी रईसा बानो हिचा प्रियकर फारुख हा स्वतः मात्र सकाळीच बाहेरगावी निघून गेला आणि रईसा बानोने दिवसभर भाडेकरू फारुख फारुखच्या फारुख हा बाहेरगावी गेले गेला असल्याचे परिसरातील लोकांना सांगून ठेवले. कारण उद्या खून प्रकरणाचा तपास सुरू झाल्यास तो तेथे नव्हता हे सहज सिद्ध करता येणार होते. त्याच्या घराच्या दरवाजाला कुलूप असल्याने ती खरी बोलत असल्याची लोकांची खात्री होणार होती. सायंकाळी रईसा बानो हिचा नवरा हकीम हा घरी आला. तो नेहमीप्रमाणे त्याने जेवण करून तो टेरेसवर झोपण्यासाठी गेला. त्याला नशा करण्याचे व्यसन होते, त्यामुळे तो रात्रीचा टेरेसवर धुंद होऊन पडायचा. त्या रात्रीही तो टेरेसवरच होता. रात्री नऊ वाजताच्या दरम्यान आशिक आणि रिजवान हे हकीमच्या घरी आले. ते तिचे नातेवाईक असल्याने कोणी पाहिले तरी संशय येण्यासारखे काहीही कारण नव्हते. आशिक व रिजवान टेरेसवर झोपलेल्या हकीमजवळ गेले तेव्हा हकीम हा नशेतच पडलेला होता. हीच संधी साधून त्या दोघांनी त्याचा स्कार्फने गळा आवळून खून केला. त्यानंतर मृतदेह भिंतीजवळ फेकून दिला आणि ते तिथून पळून गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी रईसाने आपल्या दिराला बोलावून घेतले व आपला पती हकीम खान रात्री टेरेसवर जाऊन झोपले होते व तेथेच त्यांचा मृत्यू झाला असे तिने त्याला सांगितले. कदाचित जास्त नशा झाल्यामुळे त्याचा जीव गेला असेल अशी शंकाही तिने व्यक्त केली. पोलिसांचा ससेमिरा पाठीमागे लागू नये यासाठी कोणाला काहीही न सांगता अंत्यसंस्कार करून मोकळे व्हावे असे तिचे मत होते. पण लहान भावाने जेव्हा हकीमचा मृतदेह पाहिला तेव्हा मात्र त्याला शंका आली. कारण हकीमच्या डोक्यात मागील भागातून रक्त येत होते, तर डाव्या डोळ्याला मार लागून त्यातूनही रक्त येत होते. म्हणजेच काहीतरी घातपात आहे हे त्यांच्या लक्षात आले होते. त्यामुळे त्याने पोलिसात फिर्याद दिली. घटनेची माहिती मिळताच पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी घटनास्थळाचा व मृतदेहाचा पंचनामा करून मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आला. पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये हकीमचा मृत्यू हा गळा आवळल्यामुळे झाल्याचे नमूद केले होते. एकूण परिस्थिती हा खून नसल्याचे दाखवत होते. घराच्या टेरेसवरच हा खून झाला होता म्हणजे त्याची पत्नी रईसा बानू हिला काही ना काही नक्कीच माहिती असणार या संशयातून पोलिसांनी तिच्याकडे कसून चौकशी केली असता आपल्याकडे पोलिसांची चौकशी सुरू झाली हे पाहून रईसा बानूचा धीर खचला व तिने पोलिसांसमोर शरणागती पत्करून सगळा घटनाक्रम उघड केला. पोलिसांनी त्यांच्यावर विविध कलमानुसार गुन्हा दाखल केला असून पोलिसांनी त्या चौघांनाही अटक केली आहे व पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी सात वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.